नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल फुरसुंगीला एक जबरदस्त असं एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैलचं मैदान सुरू आहे. तर या मैदानामध्ये बरेचसे नामांकित नंदी दाखल झालेले होते आणि खूप सुंदर आणि जबरदस्त लढती आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळाल्या. सकाळपासून मैदान हे रितसर सुरू आहे मित्रांनो आणि आत्ता सध्या दुसऱ्याच्या सेमी पहिल्यांदा झाले, त्यानंतर आदतच्या सेमी सुरू आहेत. तर या आदत सेमी 3मध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका म्हणजे हिंद केसरी सर्जा आणि त्यासोबत पाहिला रणजित निंबाळकर सरांचा घरचा साज म्हणजे साई. साई आणि सर्जाची जोडी जबरदस्त अशी पाहिली मित्रांनो. सेमी क्रमांक 3मध्ये पाहिली आदतच्या आणि फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. सर्जाचं नक्कीच हे comeback म्हणावं लागेल, कारण मित्रांनो आपल्याला माहीतच असेल खिडकालीचा जो बिंजोडचा अड्डा झालेला, त्या बिंजोडच्या अड्ड्यामध्ये सर्जाला थोडी पायाला दुखापत झालेली, परंतु या दुखापतीतून सर्जा सावरून आजच्या मैदानामध्ये घरची गाडी पाहिली आणि आजच्या मैदानातच फायनलचा गुलाल या घरच्या गाडीने घेतलेला आहे. नक्कीच एक सर्जाचं एक जबरदस्त comeback म्हणावं लागेल, कारण सूत्रांच्या माहितीनुसार असं कळालं की सर्जा आता डायरेक्ट 11 तारखेला पळणार आहे कलेडोनच्या मैदानामध्ये, परंतु आज ही गाडी पाहिली. आज 7 तारीख आणि फुरसुंगीचं एक नामांकित मैदान आहे, त्यामुळं ही गाडी घरची गाडी पाहिली आणि गुलाल घेतलेला आहे या घरच्या गाडीनं. तर मित्रांनो, काय वाटतंय, हा घरचा साज कसा वाटला आपल्याला, साई आणि सर्जेची जोडी? नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.